हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत हेल्दी व पौष्टिक रताळ्याचा chivda. साल आपण प्रथम काढून घेऊया. अशी काढून घ्यायची. रताळी तशी पटकन काळी पडतात, त्यामुळे तेल ताप तापत ठेवल्यानंतरच ही किसून घ्यायची अशी व्यवस्थित. किस काढून घेऊया. असा किस काढल्यानंतर आपण दुसरं रताळं किसायला घ्यायचे. टाकताना असं मोकळा टाकायचा. नेहमी आपण बटाट्याचा chivda खातो, तर आज आपण बनवत आहोत रताळ्याचा chivda. भरपूर काढून घेऊया आणि पुन्हा रताळी किसून पुन्हा रताळीची वरची सालं काढून आणि नंतर किसणीने किसून लगेचच त्याचा किस करून घेणार आहोत. किंवा दुसरी पद्धत म्हणजे आपण याचे असे साल साल काढून घ्यायचे, त्यानंतर पूर्ण उभे उभे असे काप करायचे, बारीक पद्धतीने करायचे, पातळ पातळ एकसारखे करून घ्यायचे. तसे रताळी कडक असतात, त्यामुळे ते करायला थोडा वेळ द्यावा लागतो. हे बघा, अशा पद्धतीने हे उभे उभे असे भाग करून घेतलेले आणि आता आपण ते कढईत तळायला टाकूया. अशा प्रकारे आपले हे तळून झालेले आहे, तर काढून घेऊया.
रताळ्यांमध्ये फायबर, जीवनसत्वे, खनिजांनी समृद्ध असलेले हे सुपर फूड आहे. बीटा कॅरोटीनमुळे व्हिटॅमिन ए मिळते. अँटीऑक्सिडंटमुळे पेशींचे नुकसान टाळतात व जळजळ कमी करतात. रोगप्रतिकारक शक्ती वाढते. म्हणून उपवासाच्या दिवसामध्ये असे अशा प्रकारचा हा chivda खूप उपयोगी पडतो. हा chivda असा मधून मधून खाल्ल्यानंतर आपल्या तोंडाची तर चव वाढतेच, पण रोगप्रतिकारक शक्ती पण वाढते. chivda छान असा तळून झालेला आहे. तर आता आपण शेंगदाणे तळून घेऊया. प्रथम शेंगदाणे तळून घेऊया. मीडियम आचेवर तळायचे. तोपर्यंत गरम गरम यामध्येच थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत, सेंधव मीठ. आणि तळत आहेत तोपर्यंत थोडंसं यावर सेंधव मीठ टाकून घेऊया. जास्त नाही टाकायचे, थोडं थोडंच टाकायचे. आणि अशा पद्धतीने वरती करूया, एकत्र करूया. कुरकुरीत झाले तर काढून घेऊया. त्यानंतर आपल्या आवडीनुसार आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट टाकायचे, नाही टाकले तरी चालतात. गॅस बंद करूया. जर तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही हिरव्या मिरचीचा पण वापर करू शकता. त्यावर टाकून घेऊया थोडंसं लाल तिखट.
आवडीनुसार टाकायचंय. आणि तळलेले हे जे ड्रायफ्रूट आहे ते पण त्यामध्ये टाकून घेऊया. सर्व साहित्य एकत्र करूया. अशा प्रकारे आपला हा chivda खाण्यासाठी तयार.
उपवासाच्या दिवसात मधल्या वेळेत खाण्यासाठी बनवा अशा प्रकारचा रताळ्याचा chivda. अशा प्रकारचा chivda तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसं झाला आहे तो. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.